नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत मस्त असे हे उकडीचे मोदक रेशनच्या तांदळाचे. एकदम सुबक आकार आलेला आहे, बघू शकता खूपच छान कळ्या पडलेल्या आहेत. तर असा मोदक घ्यायचा, बघू शकता किती मऊसूद बनलेला आहे. त्यावरती असे तूप, वा क्या बात है, खूप मस्त बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण उकडीचे मोदक सर्वांनाच आवडतात आणि बाप्पाला पण आवडतील. तर व्हिडिओ पूर्ण पहा, सविस्तर कृती सांगितलेली आहे. तर अकरा मोदकाच्या प्रमाणात माहिती सांगितलेली आहे. तर एकवीस जर बनवायचे असतील तर यापेक्षा डबल इन्ग्रेडियंट्स घ्यायचे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लगेच लाईक करा. नमस्कार, आज आपण बनवतोय उकडीचे मोदक. तर हे अकरा मोदकाच्या प्रमाणात घेतलेलं आहे आणि एकवीस मोदकासाठीचे सुद्धा प्रमाण सांगणार आहे. तर आपण एकवीस किंवा अकरा बनवत असतो, तर अकराचं प्रमाणासहित घेतलेलं आहे. तर हे दीड कप नारळाचा किस घेतला आहे आणि ह्या दीड कप तांदळाची पिठी घेतली. हे रेशनच्या तांदळाचे बनवतोय आपण. आणि हे पाऊण कप गूळ आहे, म्हणजे किसाचा अर्धा, आपल्या नारळाचा किस आहे त्याचा अर्धा. आणि हे ड्रायफ्रूट्स आणि हे एक चमचा खसखस आणि आपल्याला साबुदाण्याचं दोन चमचे पीठ घालायचे, म्हणजे छान पारी बनते. आणि हे दोन चमचे साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ थोडेसे भाजून घ्यायचे साबुदाणा आणि त्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. आपण उपवासाला जसं बनवतो तसंच. आणि जर आपण त्याला तांदळाच्या पिठीमध्ये वापरलं तर काही बिलकुल चव बदलत नाही आणि एकदम मऊसूद कापसासारखे असे मस्त तयार होतात उकडीचे मोदक. तर उकडीचे मोदक सर्वांनाच आवडतात. बनवायला सुरुवात करूया. तर आपण अगोदर बनवतोय सारण. तर आता कढई गॅसवरती चढवलेली आहे, गॅस पेटवायचा आणि तापू द्यायची कढई. त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा तूप झालेलं आहे. त्यामध्ये घालायची हे खसखस एक चमचा, ड्रायफ्रूट्स, बदाम आणि पिस्तेच वापरले, काजू नाही वापरले. छान परतलेले. त्यामध्ये घालायचा आपला हा दीड कप नारळाचा किस. किस छान दोन तीन मिनिट परतून घ्यायचा.
आता तीन चार तीन मिनिट झालेले, किस गरम झालाय, त्यामध्ये आपल्याला हा पाऊण कप गूळ घालायचा आहे. गूळ बारीक कापून घ्यायचा आहे. बनतात. त्यामध्ये घालायची वेलची पूड आणि हे तयार झाले, आता काढून घ्यायचे. बघू शकता एकदम परफेक्ट झालेले. तर आता सारण तयार झाले, आपल्याला पिठी बनवायची. त्यासाठी घालायचं आहे थोडंसं तूप खाली. तूप मेल्ट झाले, त्यामध्ये घालायचे एक कप दूध आणि अर्धा कप पाणी. जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी वापरले मी. तर ह्यामध्ये घालायचे थोडंसं मीठ आणि आता हे पिठी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये हे साबुदाण्याचं दोन चमचे पीठ आहे ते घालायचे. रेशनचे तांदूळ जुने असतात त्यामुळे त्यांना चिकटपणा नसतो. सुवासिक पण दळून आणून बनवू शकता, त्यामध्ये गरज नाही साबुदाण्याच्या पिठाची. आता गॅस बंद करायचा आहे. मिक्स झाले पीठ आणि ह्याला आता झाकून ठेवायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. असंच पंधरा मिनिटासाठी आपल्याला ह्याची उकड व्यवस्थित होऊ द्यायची. तर आता ही आपली उकड पंधरा मिनिट छान अशी झाकून ठेवली होती, मस्त उकड बसलेली, त्याला काढून घ्यायची.
स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे. पेल्याने केलं तरी चालेल. असं छान मिक्स करून घ्यायची. हे असे मस्त मऊ झाले, याला मळून मळून घ्यायचे. थोडंसं पाण्याचा हात लावायचे. ह्याचे आपल्याला आता जेवढ्या आकारात बनवायचे ते असे सेम मळून मळून अशा गोळ्या बनवून ठेवायचे. तर आता हे गोळ्या बनवून झाल्यात आणि हे उरलेलं पीठ झाकून ठेवायचे. तर पिठाच्या पिठाचा हात घ्यायचा आहे थोडा आणि अशी पारी बनवून घ्यायची. अशी कडेने पातळ करायची आणि मध्ये जाड ठेवायची. तर अशा पद्धतीने तयार झालेली आपली पारी. तर आता आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या. तर हे अशा दोन बोटांनी हे आपलं दोन नंबरचं बोट असं पुढं घेऊन असं करायचे आणि कळी अशी लांबपर्यंत घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित राहतात.
आणि व्यवस्थित चिटकून घ्यायच्यात म्हणजे निसटणार नाहीत. तर हे अशाच पद्धतीने एवढ्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. अकरा झालेल्या आहेत. एकवीस जर बनवायचे असतील तर मोठी पारी घ्यायची आणि अशा आपल्याला सर्व एका साईडला अशा करून घ्यायच्यात, म्हणजे मोदकाचा आकार छान होतो. आणि ह्यामध्ये आता सारण भरायचे आणि अशा जुळवीत जुळवीत असं वरती घ्यायचे. मस्त झाले. तर मस्त असा सुबक आकाराचा आपला मोदक तयार झाला आहे. ह्या जर अशा कळ्या थोड्याशा अशा मोकळ्या करून घ्यायच्या. तर ह्या अशा सर्व कळ्या व्यवस्थित झालेल्या आहेत. मस्त असा सुबक आपला अकरा पाकळ्यांचा मोदक तयार झालेला आहे, कळ्यांचा सॉरी. तर अशाच पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे आपले अकरा मोदक बनवून तयार झालेले आहेत. तरीसुद्धा सारण राहिलेले मोदक ठेवायचे उकडून घेण्यासाठी. तर मोदक असे पाण्यात ठेवायचे आणि मग ह्यावरती ठेवायचे तर आपल्याला जर केळीचे पान अवेलेबल नसेल तर सुती एक कपडा ओला करायचा आणि त्यावरती ठेवायचे. अशा पद्धतीने पाण्यात बुडवून ठेवायचे आहेत आपल्याला. तर हे एवढेच आठ मोदक बसलेले आहेत. मोदक ठेवताना असं मध्ये थोडंसं अंतर ठेवायचे आणि यांना आता उकडायला ठेवायचे आपल्याला. तर हे कढईमध्ये पाणी ठेवले, त्याला उकळी येऊ द्यायची.
काय हे बिस्किट.
तर आता पाण्याला उकळी आलेली, त्यावरती ही चाळणी ठेवायची आणि आपल्याला दहा मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती वाफवून घ्यायचे. मस्त असे वाफवून घ्यायचे. एकाच मोदकाला दाटले जाते. चालते, ठीक आहे. तर आता नऊ मिनिट झालेले आहेत, पण पाहूया. वा, मस्त झालेत, बघू शकता, जबरदस्त झाले, छान उकडलेले आहेत. तर आता गॅस बंद केला आहे, ही चाळणी काढून घ्यायची आणि आता हे असे काढून घ्यायचे आहेत. वा, क्या बात आहे. बघू शकता मस्त कळ्या पडलेल्या आहेत आणि खूप असे सुबक आकाराचे आपले मोदक तयार झालेले आहेत. एकदम असे मऊसूद तयार झालेले आहेत, लोण्यासारखे. खूपच जबरदस्त दिसत आहेत. तर हे आपले चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर असे हे लोण्यासारखे मऊसूद आपले मोदक तयार झालेले आहेत. गणपती बाप्पासाठी नैवेद्य तयार आहे. तर नक्की अशा पद्धतीने बनवून धन्यवाद. मोदक घ्यायचे आणि बघू शकता किती मऊसूद बनलेला आहे. हा मस्त असा मोदक घ्यायचा आहे. बघू शकता किती मऊसूद बनलेला आहे.
आणि त्यावरती साजूक तूप. वा क्या बात आहे, खूप मस्त असे तयार झालेत आपले मोदक. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपले हे ताट तयार आहे.
चांगलं तर दिस.